रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशीच्या, आजच्या देवशयनी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं आयुष्य अत्यंत आनंदित, सुखासमाधानामध्ये पांडुरंगाच्या कृपेनं जावं ही पांडुरंगाच्या चरणी सदिच्छा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. अत्यंत आनंदाचा पूर लोटलेला आहे पंढरपुरामध्ये. वारकऱ्यांचे श्रम परिहार झालेले आहेत, दर्शनं चालू आहेत. पांडुरंगाच्या भेटीनं, पांडुरंगाच्या त्या स्वरूपाच्या दर्शनानं वारकऱ्याच्या डोळ्यांचं पारणं फिटलेलं आहे. आणि हा अनुभव ज्यानं घेतलेला आहे त्याला तो खरंच सोहळा मूर्तिमंत डोळ्यापुढं दिसतो. त्याला वेगळं दृश्य पुन्हा टी व्हीवर किंवा कुठे पाहण्याची गरज नाही. त्यानं डोळे बंद केले की वारीचं दर्शन त्याला आपोआप घडतं. असा हा अनुभव मी दोन हजार अठरामध्ये घेतला होता. दोन हजार अठराला शासकीय नोकरीत असताना मी रजा देऊन वारीमध्ये गेलो आणि वारीचा तो अनुभव घेतला. काय अनुभव येतो, काय अनुभूती येते, काय आनंद येतो. आणि मला सांगा, आता यावर्षी सोळा लाख प्रसादाचे बुंदीचे लाडू तयार केलेत, म्हणजे पब्लिक किती आली असेल. आणि एवढे वारकरी असंख्य लहान थोर वृद्ध माऊल्या भगिनी सगळ्या जमतात. परंतु मला सांगा, एखादी दुर्घटना कधी ऐकव्यात आहे मागून सुद्धा, पाठीमागं सुद्धा? मला तर नाही आठवत. आणि आम्ही ज्यावेळेस दिंडीमध्ये गेलो, माझा अनुभव सांगतो की मला जसं कळतंय तसं मी कॉट शिवाय झोपलो नाही. झोपच येत नाही मला. भुईला झोपलो की झोपच येत नाही, रात्रभर झोप येत नाही, काय करणार काय कळत नाही. परंतु दिंडीच्या त्या प्रवासाच्या त्या पायीवारीच्या काळामध्ये कुठेही झोपलो, कुठेही झोपलो, टावेल अंथरायचा आणि अक्षरशः ढेकळामध्ये नांगरटीमध्ये झोपायचं. एक वेळेस तर वरून थेंब आले, आम्ही झोपलो असताना पाऊस आला, आम्ही तसंच डोक्यावर पांघरून घेतलं आणि झोपलो. का कसला आनंद आहे, कसला अनुभव आहे. आणि कोणाचं राखण आहे तिथं, काय विंचू काढ आहे का काय काय आहे, काय काहीही होत नाही, काही झालं नाही. फक्त तुमची श्रद्धा पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराजानं ज्ञानदेवाच्या हरिपाठामध्ये मुद्दाम अभंग घातलेला आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु, आपणची होय देवगुरु. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया, आलिया आघात निवाराया, आलिया घात निवाराया. आणि काय म्हणतात तुकाराम महाराज? तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही विश्वास जामनी, तुका म्हणे नाही विश्वास जामनी, पहावे पुराणी विचारोनी. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया घात निवाराया. काय श्रद्धा आहे, काय निष्ठा आहे. पांडुरंग आपोआप संकटाचं निवारण करतो. कित्येक लेकरं चुकतात वारीमध्ये, यात्रेमध्ये, त्या लेकरांची माऊलीची पुन्हा भेट पांडुरंग करून देतो. हे स्वानुभवाचे बोल आहेत कित्येकाचे. आणि म्हणून ही वारी अजरामर आहे, ही वारी चिरंजीव आहे, ही वारी चिरंतन आहे आणि ही वारी मनामनातली आहे. आणि म्हणून आजच्या या वारीच्या दिवशी, आजच्या या आषाढीच्या एकादशीच्या दिवशी मी सर्वांना अभंगातून शुभेच्छा तर देणार आहे माझ्या. परंतु मी जी आज रचना ऐकविणार आहे ही रचना मी वारीत असताना केलेली आहे. मी वारीमध्ये गेलो असताना, वारीमध्ये चालताना जे जे अनुभव मला आले त्या अनुभवाची कथा मी या त्या अनुभवाची गाथा मी या अभंगातून रचना केलेली आहे आणि ती आज तुम्हाला ऐकविणार आहे. खरोखरच आज त्या अभंगाला दैनिक दिव्य लोकप्रभा बीड या पेपरनं प्रसिद्धीही दिली आहे. पहिल्या पानावर खूप छान मोठा फोटो दिलाय पांडुरंगाचा. धन्य झालो मी, माझी लेखणी धन्य झाली. आणि त्यावेळीही मला धन्यता एवढी वाटली वारीमध्ये की देवा, माझ्या हातून हे आज किती सत्कर्म घडवलंस तू, माझा पांग फिटला अशी जाणीव मला झाली. आणि त्यातूनच मी अकरा अभंगाची निर्मिती दोन हजार अठरामध्ये केली. तर ते अभंग मी आज तुम्हाला ऐकव ऐकवत आहे. अभंगाचं शीर्षकच आहे अभंग एकादशी. एकादशीच्या दिवशी हे केलेले अभंग आणि अकराच अभंग मी या वारीच्या दृष्टीनं, वारीच्या निमित्तानं केले, ते आपण ऐकूया.
गुंतले हे मन संसाराच्या ठाई, नाही आलो पायी पंढरीशी. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. ज्यावेळेस मी त्या पांडुरंगाच्या पायाचं दर्शन घेतलं बारीमध्ये उभा राहून, त्यावेळेस घळघळघळ डोळ्यावाट अश्रू वाहू लागले, श्रम परिहार झाला आणि माझ्याच माझ्याच मनाला वाटलं की किती काळ गेला. वयाच्या त्रेपन्न चोपन्नव्या वर्षी तो योग आला मला वारीत जाण्याचा, आणि किती संसारात आपण गुंतलो होतो. आणि म्हणून गुंतले हे मन संसाराच्या ठाई, नाही आलो पायी पंढरीशी. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. टाळ नाद विना मृदंगाचा घोष, टाळ नाद विना मृदंगाचा घोष, मिथ्या संसारास विसरलो. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. तनाने मनाने वारकरी झालो, तनाने मनाने वारकरी झालो, सर्वांगे बुडालो आत्मानंदी. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. रात्रंदिन टाहो माऊली माऊली, रात्रंदिन टाहो माऊली माऊली, पावलो पावली आत्मसुख. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. वारकऱ्या संगे खेळलो फुगडी, वारकऱ्या संगे खेळलो फुगडी, तेने माझी कुडी धन्य झाली. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. आज आयुष्याचे जिंकिले रिंगण. काय लेखणीतून मला बुद्धी दिली पांडुरंगानं. प्रत्येक मनुष्य आयुष्याच्या रिंगणामध्ये सापडलेला आहे. त्या रिंगणातून त्याला जन्म मृत्यूच्या त्या फेरातून त्याला बाहेर निघता येत नाही. आणि म्हणून तो रिंगण सोहळा जिंकायचा आहे, पाहायचा आहे, डोळ्यानं पाहायचा आहे, पारणं फेडायचं डोळ्यांचं. आणि म्हणून आज आयुष्याचे जिंकिले रिंगण, दिले आलिंगन एकमेका. कसला आनंद आहे तो, कसली गळा भेट आहे. काही उच्च नीच भाव नाही, सकळाशी येथे आहे अधिकार, आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सर्वांना अधिकार आहे, इथं कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. आमच्या खात्यासारखं कोणी क्लास वन नाही आणि कोणी क्लास फोर नाही.
सगळेच एका लेवलमध्ये, अगदी गळा गळाभेट. आणि म्हणून आज आयुष्याचे जिंकिले रिंगण, दिले आलिंगन एकमेका. काय आनंद येतो. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. खांद्यावरी झेंडा कपाळी चंदन, खांद्यावरी झेंडा कपाळी चंदन, मुखी रात्रंदिन नामघोष. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. ऐकिला काकडा गेली इडा पिडा. त्यावेळेस आम्हाला पहाटे अडीच तीनला उठावं लागायचं आणि लगेच टँकर खाली आंघोळ की लगेच काकडा. आ काय वातावरण भारलेलं. आणि ते काकड्याचे अभंग, काकड्याचे अभंग अपराधाचे अभंग येत, अपराधाचे. त्याच्यामध्ये मुका आहे, पांगळा आहे, आंधळा आहे, पंढरपूरला जाणारा आहे. दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्यामज ते थवरी आखमाचा सोयरा. पांगुळा झालो जगी नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. काय सुंदर आवाज असतात त्या गायकांचे आणि किती गोड वाटतं त्या पहाटेच्या क्षणाला. आणि म्हणून ऐकिला काकडा गेली इडा पिडा, देखिला कानडा पंढरीचा. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. <clears throat> एक इच्छा मनी देवा पुरवावी, एक इच्छा मनी देवा पुरवावी, नेहमी घडावी पायीवारी. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. आणि शेवटचा माझा अभंग अकरावा, याच्यात मी मागणं मागितलंय की चालता चालता असा योग यावा. हे देवा, एकच इच्छा आहे मनामध्ये, माझं सगळं आयुष्याचं सार्थक झालं, माझा संसार सुफळ झाला, माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण झाल्या आणि म्हणून मी अत्यंत आनंदी आहे, अत्यंत समाधानी आहे. आता फक्त तुझ्याकडं एकच मागणं आहे, चालता चालता असा योग यावा, शेवट तो व्हावा वारीमध्ये. चालता चालता असा योग यावा, शेवट तो व्हावा वारीमध्ये. आज पांडुरंगे कृपादृष्टी केली, मज घडविली पायीवारी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय.
जय जय हरी विठ्ठल. धन्यवाद. माझी ही आजची अभंग एकादशी जर आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. जय हरी माऊली.